नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आता आपण आहे रायगडच्या पायथ्याला आणि मागं शकतो बघू शकता तुम्ही हा रायगड. आज आपण करणार आहोत रायगड प्रदक्षिणा. ही जवळजवळ सोळा ते अठरा किलोमीटरची आहे. आता आपल्या मोहिमेला सुरुवात झालेली आहे आणि या मोहिमेदरम्यान आपण रायना स्मारक, वाघोली खिंड, परत पोटल्या डोंगर, काळकाई खिंड असेच मार्ग पाहणार आहोत.
रायगडवाडी येथे आम्हाला रायगड प्रदक्षिणेविषयी माहिती व योग्य त्या सूचना देण्यात आल्या. रायगडवाडीतून पुढे दोन ते तीन किलोमीटर आल्यानंतर आपल्याला रायनाक स्मारक लागते. हे स्मारक टकमक टोकाच्या खाली आहे. या स्मारकाची माहिती घेऊन आम्ही पुढे मार्गस्थ झालो. थोडाफार जंगलातील प्रवास केल्यानंतर आपल्याला धनगरवाडा लागतो. येथून आपल्याला कोकणदिवा, कावल्या बावल्या खिंड व राजगडावरून येणाऱ्या सर्व वाटा दिसतात. इथून पुढचा मार्ग पूर्णपणे जंगलातला होता. म्हणजेच उन्हाच्या झळा अजिबात जाणवत नव्हत्या. पायाखालचा मळलेला रस्ता व वेडीवाकडी झाडे यामधून जाणारा रस्ता पुढे घनदाट जंगल आहे याची जाणीव करून देत होता. जंगल काय संपत नव्हते, पण झाडांची आगळी वेगळी रूपे बघून आम्ही भारावलो होतो. वाघोली खिंडीतील रस्ता हा खूपच चढाईचा होता. आम्ही रोपचा आधार घेऊन आम्ही वाघोली खिंडीची चढाई केली. निसरटी पायवाट आणि तीव्र चढाई करून आम्ही वाघोली खिंडीत पोचलो. तिथे थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही पुढे निघालो. आता मात्र तीव्र उतार व निसरटी पायवाट होती. प्रत्येक पाऊल जपून टाकणे गरजेचे होते. वाघोली खिंड पार केल्यानंतर आम्हाला उन्हाच्या झळा जाणवू लागल्या.
वाटेत आम्हाला ताकाची सोय केली होती, त्यामुळे जरा थंडावा मिळाला. समोर दिसतो तो पोटल्याचा डोंगर. ह्याच डोंगरावरून रायगडवर हल्ला केला होता आणि रायगड बारा दिवस जळत होता. जंगलातील खडतर असा प्रवास करून आम्ही काळकाई खिंडीत पोचलो व इथे सोबत आणलेली न्याहारी केली. काळकाई खिंड येथे असलेल्या जिवाजी लाड यांच्या समाधीचे दर्शन घेतले व आमच्या मोहिमेची येथे सांगता केली. तर अशा प्रकारे आम्ही वर्षाची सुरुवात रायगड प्रदक्षिणेने केली. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.